किनवटमध्ये घराचं बांधकाम करणाऱ्या मिस्त्रीसह एका महिलेची हत्या करण्यात आल्याची घटना बुधवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी उत्तम भरणे याला अटक केली आहे. दरम्यान या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली असून तणावाचे वातावरण निर्माण झालं आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मिस्त्री काम करणाऱ्या युवकाने घरमालकाकडे पिण्यासाठी पाणी मागितल्याने त्याचा आणि अन्य एका महिलेचा खून घरमालकाने केला, अशी फिर्याद मयत युवकाच्या भावाने पोलिसात दिली. याबाबत मिळालेली माहिती अशी की किनवट जवळच्या अंबाडी येथे मिस्त्री काम करण्यासाठी शेख वसीम हा युवक गेला. उत्तम भरणे यांच्या घरी काम सुरू होतं. वसीम याने पिण्यासाठी उत्तम भरणे यांच्याकडे पाणी मागितले. त्यातून वाद होऊन भरणे याने फावड्याने वसीमच्या डोक्यात वार केला, यात तो मरण पावला. तेव्हा शेजारील 50 वर्षीय महिला विशाखा मुनेशवर ही भांडण सोडण्यासाठी आली. आरोपी उत्तम भरणे याने तिला देखील फावड्याने मारले. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला, असं पोलीस तक्रारीत म्हटलं आहे. दरम्यान या घटनेनंतर गावात वेगवेगळ्या अफवा पसरल्या आहेत. जमावाने शेख वसीम यांचा मृतदेह पोलीस ठाण्यात आणला होता. मोठा जमाव यावेळी पोलीस स्टेशनच्या बाहेर जमला होता. जमावाने दगडफेकही केल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.